ladki bahin yojana आणि या योजनेची जी KYC चालू आहे बघा, या KYCच्या संदर्भात काही लाडक्या बहिणींच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होत आहे आणि तो प्रश्न म्हणजे जर KYC केली तर हप्ता बंद होतो का? आणि अशा प्रकारची चुकीची जी माहिती आहे बऱ्याचशा लाडक्या बहिणीपर्यंत जात आहे आणि त्यामुळे काही लाडक्या बहिणी KYC करण्याचं टाळत आहेत. तर असं चुकूनही कोणी करायचं नाही. KYC केल्यामुळे कुणाचाही हप्ता बंद होत नाही, ही बाब तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत आहे. सोबत काही डाऊट आहेत, KYCचे फायदे काय होणार आहेत, म्हणजे यावेळेस जर आपण KYC केली तर त्याचे फायदे काय होणार आहे, आणि जर समजा एखाद्या लाडक्या बहिणीने KYC केली तर त्या KYCमुळे त्या लाडक्या बहिणीचा खरंच लाभ बंद होऊ शकतो का, आणि जर त्याचं उत्तर होय असेल तर कोणत्या परिस्थितीमध्ये, ही बाब आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. परंतु सुरुवातीलाच सांगतो आहे, KYC सर्वांनी बंधनकारक करायची आहे आणि KYC केल्यामुळे कोणत्याही प्रकारचा लाभ बंद होत नाही. जर तुम्ही पात्र असाल तर काहीही घाबरण्याची आवश्यकता नाही. ही बाब तुम्हाला या व्हिडिओच्यामुळे मी सांगत आहे. नाही तर काय होईल की तुम्ही कोणीतरी तुम्हाला सांगेल की KYC करू नका, तुमचा हप्ता बंद होईल वगैरे वगैरे, आणि तुम्ही KYC करणार नाही. आणि उद्या जर सरकारने KYC बंधनकारक केली तर मग मात्र आपल्याला मिळणारा लाभ जो आहे तोही थांबू शकतो. त्यामुळे KYC ही करणं अत्यंत बंधनकारक आहे. तुम्हाला लाभ मिळत असेल तरी करायची आहे, लाभ मिळत नसेल तरीही करायची आहे. तुमचा फॉर्म 26 लाख अपात्र फॉर्ममध्ये आला असेल तरीही करून पाहिजे आहे. ही बाब सर्वांनी इथे समजून घ्यायची आहे. बघा, KYC केल्याचे मी तुम्हाला नुकसान आणि फायदे काय आहेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी कमी शब्दामध्ये नेहमीप्रमाणे सांगतोय, KYC केल्यामुळे हप्ता बंद होतो का? अगदी स्पष्टपणे उत्तर आहे नाही. त्यामुळे KYC सर्वांनी करा बरं का, हे लक्षात ठेवण्यासारखी बाब आहे. त्यानंतर बघा, KYC न केल्यामुळे हप्ता बंद होऊ शकतो का? तर उत्तर आहे होय. म्हणजे KYC करणं ही बंधनकारक आहे आणि त्यामुळेच काही लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम आहे KYC केल्यामुळे, कारण ते कुठेतरी ऐकतात की KYC केल्यामुळे हप्ता बंद होणार वगैरे वगैरे, आणि या भ्रमापासून बऱ्याचशा लाडक्या बहिणी मी पाहिलं की सर KYC करायची का नाही, कमेंट्समध्ये पण विचारतात. तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, सर्वांनी KYC करा, तरच तुमचे हप्ते इथून पुढचे हप्ते जे आहे तुम्हाला मिळतील. इथून पुढच्यामध्ये कधीपासून लागू होणार KYC ते पण मी तुम्हाला सांगणारच आहे. पण सोबत सोबत तुम्हाला जे तुमचे छोटे छोटे मुद्दे असतात ना, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना KYCच केली नाही अजून, एकदा थोडक्यात मी तुम्हाला फायदे सांगतो आहे. बघा, लाडकी बहीण योजनेची जी आहे पडताळणीची प्रक्रियाची जी आहे हा शेवटचा टप्पा मानला जातो. आताची जी KYC चालली आहे ही शेवटचा टप्पा आहे, कारण एका वर्षाच्या नंतर परत पडताळणी होणार आहे. आता तुम्ही म्हणाल की एका वर्षाच्या नंतर काय, मी लॉजिक सांगतो तुम्हाला, कारण आपलं जे उत्पन्न असतं वर्षाच्या वर्षाला इथं गणलं जातं आणि त्यामुळे जर एखाद्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न मोजला जास्त झाला असेल तर ते त्याच्यातनं डिटेक्ट होणार आधार कार्ड पॅन कार्डच्या द्वारे, कारण आधार कार्ड पॅन कार्डला लिंक असतं. तर त्यामुळे वर्षाच्या शेवटी आणि जूनच्या महिन्यामध्ये आपल्याला प्रत्येक वर्षाला KYC करणं लागणार आहे. त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. या व्यतिरिक्त काय आणखी वेगवेगळ्या प्रकारच्या पडताळण्या वगैरे काही होणार नाही. कोणी काय बी सांगू द्या, काही चिंता करायची गरज नाही त्या बाबतीत. तुम्ही जर पात्र असाल तर काही कोणाला घाबरायची आवश्यकता नाही. आणि त्यानंतर बघा, हीच प्रक्रिया दुसऱ्या योजनेसाठी देखील कामा येणार का, तर त्याचं उत्तर आहे होय.
ही जी KYC आहे, इतर योजना ज्या आहेत या योजनेसाठी देखील हा जो डेटा आहे हा देखील वापरला जाऊ शकतो. त्यामुळे ही जे इथून पुढे जे काही गव्हर्नमेंटच्या सर्व्हरला आपण जे KYCच्या संदर्भात जे डॉक्युमेंट्स देतो तर ते डॉक्युमेंट्स देतानाच आपण चुका करायच्या नाही किंवा चुकीच्या पद्धतीने माहिती द्यायची नाही, जेणेकरून आपल्याला पुढचा लाभ येणाऱ्या वेळेत दुसऱ्या योजनेचा तर ते आपल्याला घेता आला पाहिजे. त्यानंतर बघा, जर एखादी लाडकी बहीण हयात नसेल तर ऑब्विसली तुम्हाला माहिती आहे मोबाईल नंबर हा हे होतो, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, बंद केला जातो आणि तो जो आधार नंबर आहे तर त्याला OTP पण जाणार नाही आणि OTP जाणार नाही म्हणजे एकंदरीत काय माहिती आहे का, आता यांनी 100%च हयात नसल्याचा पुरावा जे आहे मिळतो अशातला काही भाग नाही, कारण ते काय बायोमेट्रिक व्हायला नाही तिथे. तरी पण एक पार्शियली माझ्या मते हयात आहे की नाही एखादी लाडकी बहीण याचा देखील अंदाज येतो सरकारला. आणि यामुळे काही बघा तुम्ही मागे ऐकलं असेल काही फॉर्म असे पण होते की ते परराज्यामधून होते, तुम्ही पाहिलं असेल मागे काही थोडेफार फॉर्म जे होते ते परराज्यामधून पण भरले गेले होते, ते पात्र होते का लोक नाही, आणि काही पुरुष मंडळीनं पण फॉर्म भरला होता. तर अशा वेळेस त्यांना OTP send करताना अडचण येणार आणि त्यामुळे एकंदरीत KYCची प्रक्रिया तिथे प्रभावी ठरणार आहे. आणि त्यामुळे सरकारला वेळोवेळी अशा प्रकारच्या प्रश्नांना तोंड द्यायची गरज पडणार नाही की परत तुमचे अपात्र पुरुषांना कसं काय तुम्ही लाभ द्याला वगैरे वगैरे. तर KYCच्या प्रक्रियेद्वारे जेवढे बी काही उरलेले असतील, जे पण कोणी अपात्र पद्धतीने अपात्र असून पण लाभ घेत असतील तर त्यांना जे आहे अशा प्रकारची KYC करताना अडचण येऊ शकते. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, हयात आहे की नाही याचा थोड्या बहु प्रमाणात का होईना, 100% नाही पण थोड्या बहु प्रमाणामध्ये जे आहे KYC केल्यानं अंदाजा लागतो सरकारला, ही बाब आपण इथे समजून घ्यायची आणि त्यामुळे जे KYC आहे अशा पद्धतीने केली आहे. आता पडताळणीच्या प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचा टप्पा हा याच्यासाठी ठरणार आहे, कारण या व्यतिरिक्त आणखी काही सरकारला करायची गरज पडणार नाही, कारण आधार कार्डला पॅन कार्ड लिंक आहे, पॅन कार्डवरून संपूर्ण जी काही कुंडली आहे संपूर्ण कळते, म्हणजे आर्थिक वर्षाचं ट्रान्झॅक्शन काय वगैरे वगैरे सर्वच गोष्टी असो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचे दोष फक्त एकच आहे की समजा उदाहरणासाठी सांगतोय मी तुम्हाला, पती किंवा वडिलांचा जर का आपण ज्यावेळेस आधार नंबर देतो तर पती किंवा वडिलांच्या नावावर जे आहे म्हणजे त्यांचं उत्पन्न बरोबर, तर ते देखील कळू शकतं आपल्याला बघा. त्यानंतर बघा त्यांच्या नावावर जर कार असेल तर ती देखील त्यामुळे देखील लाभ जे आहे बंद होऊ शकतो. आणि जर पती किंवा वडिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक असेल तरी देखील लाभ बंद होऊ शकतो. म्हणजे पती किंवा वडिलांचे आधार नंबर दिल्यामुळे हे गोष्टी घडू शकतात. आणि एवढाच या KYCचा जे आहे आपण त्याला म्हणूयात की दोष आहे किंवा नुकसान आहे, आणि यामुळेच एखाद्या लाडक्या बहिणीचा लाभ बंद होऊ शकतो, म्हणजे पती किंवा वडिलांकडील चुकीची माहिती दिल्यामुळे. अन्यथा काहीही चिंता करायची गरज नाही. आणि हीच बाब तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना क्लिअर केलेली आहे. त्यामुळे कधी आता कमेंट्समध्ये मला हे विचारू नका की सर KYC करायची का नाही, KYC आम्ही विनाकारणच घाबरून KYCच केली नाही, आम्हाला वाटलं आमचा लाभ बंद होईल, तर काही असं होणार नाही, त्यामुळे कोणी काही चिंता करायची गरज नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. सर्व डाऊट तुमच्या मनामधला मी क्लिअर केलेला आहे, पण या व्यतिरिक्त पण काही मुद्दा असेल, काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. पण व्हिडिओच्या शेवटी राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांना आपण परत एकदा विनंती करूयात आणि ती विनंती म्हणजे अशी की ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही अशा लाडक्या बहिणींनी सेकंड आधार नंबर, दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा यावर ताई लवकर अपडेट द्या आणि बऱ्याचशा लाडक्या बहिणींची आणखी KYC करायची बाकी राहिली आहे, त्यांना KYC करण्याचा मार्ग मोकळा करा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.